Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा मी मस्त अशी टू लेयर्सवाली मिठाई घेऊन आलेली आहे. हो, ही मिठाई तुम्ही मार्केटमध्ये मिठाईच्या दुकानामध्ये बघितली असेल, वेगवेगळ्या कलरमध्ये असते. तर आज मी थोडंसं हे येलोइश कलरमध्ये केलेली आहे. खूप साधी सोपी मिठाई आहे आणि चवीला तर अप्रतिम आहे. आणि ह्या मिठाईला गॅसची गरजच नाही आहे आणि अगदी दहा मिनटामध्ये तयार होते मिठाई. ही एवढी मस्त आहे आणि एवढी सोपी आहे, तुम्हाला बाहेरून आणायची गरज पण नाही लागणार. उद्या आहे रक्षाबंधन, तर मी आजच तयार केलेली आहे. ही पहिली रेसिपी आहे माझी मिठाईची. उद्या जायचं आहे आईकडे, काकांकडे राखी बांधायला. तर म्हटलं बाहेरून कशाला घेऊन जायचं काही, आपल्याला छान येतं तर. तर बघा मस्त मी मिठाई घरीच तयार केलेली आहे आणि कशी बनवायची आहे ते आता आपण बघणार आहोत. तर इथे बघा मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण तीन चमचे साखर घेणार आहोत. हे बघा, साखर तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला किती गोड कसं कमी गोड पाहिजे ते. मी इथे तीन चमचे घेतलेले आहे. आणि इथे बघा मी अर्धा कप डेसिकेट कोकोनट पावडर घेतलेला आहे आणि एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. आता आपण सध्या ती अर्धीच वाटी घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि ह्याला पूर्ण आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. हो, आणि ह्याच्यामध्ये आता आपण वेलची पण टाकणार आहोत. वेलचीचा ह्याच्यामध्ये खूप छान असा फ्लेवर येतो. तर छान अशी बघा स्मूथ अशी त्याची पावडर करून घेतलेली आहे. डेसिकेट कोकोनट ना छान असं मिल्क पावडरमध्ये छान असं मिक्स होतं, म्हणून ते थोडं मिक्सरमध्ये लावायचं. आणि तो तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये डायरेक्टली पिठी साखर पण वापरू शकता. तर आता बघा तयार केलेली पावडर मी एका बाउलमध्ये घेते आहे. बघा सर्व पावडर मी छान अशी बाउलमध्ये घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जी अर्धी वाटी मिल्क पावडर आपण ठेवलेली होती ना, ती मी ह्याच्यामध्ये घेते आहे. हे व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये दूध घेते मी. दूध असं थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये मिल्क पावडर असल्यामुळे ते लगेचच गोळा तयार होतो त्याचा. आणि ह्याला अगदी तीन ते चार चमचेच फक्त दूध लागतं. आणि दूध पण चांगलं गरम करून मग थंड करून घेतलेलं आहे, कच्चं दूध घेऊ नका ह्याला.
आणि ही मिठाई ना एक हप्ताभर छान अशी फ्रीजमध्ये राहते आणि ही केल्यानंतर तर एक हप्ता पण नाही राहत, लगेचच संपते. तर बघा आता मी एक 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 चमचा असं थोडंसं घेऊन हातावर दूध घेऊन छान असं त्याचा गोळा तयार करून घेते मिश्रणाचा. बघा हे या मिठाईला तुपाची पण गरज नाही आहे, गॅसची गरज नाही आहे आणि हे एकदम पटकन मिठाई तयार होते. बघा छान असं त्याचा गोळा झालेला आहे. तर मी बघा मस्त असं ते मळून घेतलेलं आहे, छान असा गोळा बघा मस्त असं तयार करून घेतलेला आहे. मस्त छान असं त्याला मिक्स करून घेतलेलं आहे, बघा मळून घेतलेलं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया. बघा मी तोच मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे परत. ह्याच्यामध्ये आता बघा मी पंधरा ते वीस बेदाणे घेतलेले आहेत, सात ते आठ बदाम घेतलेले आहेत, सात ते आठ काजू घेते आहे. आता हे जे आपल्याला छान जाडसर अशी भरड करून घ्यायची आहे. पूर्ण पावडर करू नका, जाडसर असं ठेवा, म्हणजे ते दाताखाली आल्यावर खूप अजून छान लागतं. बघा छान असं त्याचं मी जाडसर अशी पावडर करून घेतलेली आहे. हे बघा छान असे दाणे दाणे त्याचे तयार झालेले आहेत. तर आता हे पण आपण एका भांड्यात काढून घेऊया. हे बघा आता पहिलं मिश्रण आपण तयार केलं ना सफेद कलरचं, त्यातून मी एकदम थोडंसं ते तयार मिश्रण घेते आणि बाकीचं मिश्रण आपण बाजूला ठेवून देऊया. आणि आता ह्याच्यामध्ये जे आपण काजू बदाम मनुक्याचं पावडर केली आहे ना ती घ्यायची आहे. हा आपण आतला भाग तयार करतो आहे, आतलं स्टफिंग तयार करतो आहे. बघा मी सर्व पावडर ह्याच्यामध्ये घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण फूड कलर ॲड करणार आहोत. हे बघा एकच ड्रॉप टाकते आणि व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. बघा किती सुंदर मिठाई आपण घरामध्ये तयार करू शकतो. तर मग मिसळयुक्त मिठाई कशाला आपण बाहेरून आणायची ना. पिठाचं हे बघा छान असं मिश्रण असं मी गोळा तयार करून घेतलेला आहे. आता छान असा गोळा तयार करून घेतलेला आहे, तो पण आपण बाजूला ठेवून देऊया. आणि इथे बघा मी प्लास्टिकचं सीट घेतलेली आहे, त्याला छान असं दोन्ही बाजूला तूप लावून घेतलेलं आहे. आणि पहिलं आपण सफेद मिश्रण घेऊया आपण, ते असं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे.
बघा असं व्यवस्थित असं लाटून घ्यायची, जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम ह्याच्यामध्ये ते ठेवायचं आहे. बघा व्यवस्थित अशी लाटली गेलेली आहे. बघा जास्त जाड पण नाही, पातळ पण नाही. आता ही सीट आपण बाजूला ठेवून देऊया, लाटलेलं आहे ते. आता ते दुसरं मिश्रण आहे पिवळ्या कलरचं ते घेऊया, काजू बदामाचं, ते पण असंच लाटून घ्यायचं आहे. हे बघा मी आता हे दोन गोळे करून ते लाटून घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं, अ, पेढ्यासारखं पण त्याला आक-, आकार देऊ शकता. हे बघा काजू बदामाचं पण छान असं मिश्रण लाटून झालेलं आहे. आता हे पण मी बाजूला ठेवते. आणि इथे बघा मी आता सिल्वर फ्रॉ-, फॉईल घेतलेला आहे. त्याच्यावर बघा पहिला आपण जे व्हाईट कलरची लाटून घेतलेलं आहे ना मिश्रणाचं, ती एक पोळी घेतलेली आहे मी त्याच्यावर. आणि आता मी दुसरं बदाम आणि काजूचं बघा ते पण आपण लाटून घेतलेलं आहे, ते त्याच्यावर ठेवायचं आहे. आणि छान असं त्याचा रोल, घट्ट रोल असं करून घ्यायचा आहे. बघा आता हे हाताने डायरेक्टली होते म्हणून मी ते करते, नाहीतर मग तुम्ही प्लास्टिक शीटच्या साहाय्याने नाहीतर असं सिल्वर फॉईलच्या साहाय्याने तुम्ही करू शकता. बघा छान असा त्याचा रोल झालेला आहे, मस्त छान. आता हा-, हाताच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला एक सारखं करून घेऊया. या बघा मिठाईला काहीच वेळ नाही लागत, काही म्हणजे काहीच नाही जायचं लागत. आता मला स-, आज संध्याकाळी जायचं आहे म्हणून बघा मी ही दुपारीच मिठाई मी करून ठेवलेली आहे. बघा किती छान असा रोल तयार झालेला आहे. मी आज इकडे येलो कलर वापरलेला आहे. तुम्हाला ग्रीन पाहिजे, हिरवा पाहिजे किंवा पिंक कलर पाहिजे, तुम्ही कोणताही कलर ॲड करून तुम्ही असं वरती किंवा आतल्या साईडला कलर ॲड करून तुम्ही ही मिठाई करू शकता. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि एकदम मस्त मिठाई आहे. बघा आता त्याचं छान असं रोल करून मी ते सिल्वर फॉईलमध्ये त्याला छान असं व्यवस्थित पॅक बंद करते आहे. आणि ह्याला फक्त पाच मिनटं फ्रीझरमध्ये किंवा फ्रीजमध्ये खाली ठेवायचं आहे. ते खूप छान असं सेट होतं.
पाच ते सहा मिनिटानंतर बघा मी फ्रीजरमधून काढून बघा मी तुम्हाला दाखवते आहे, ती एवढं छान सेट झालेलं आहे आणि सिल्वर फॉईलमधून बघा काढून घेतलेलं आहे. छान अशी धारदार सुरीने ते मस्त असं कापून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे ते लेयर्स आहेत ना, हे बघा छान असे ते दिसतात मस्त. आणि तुम्हाला किती जाड किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही ते कट करून घ्या. हे बघा किती छान मस्त आपली मिठाई तयार झालेली आहे. किती मस्त बघा कट करून घेतलेलं आहे आणि ते किती छान दिसतं आहे. सुंदर अशी मिठाई तयार झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करा रक्षाबंधनला किंवा आता गणपती बाप्पासाठी नैवेद्य दाखवायला. एकदम अशी झटपट अशी मिठाई आहे आणि करून बघा कशी वाटली ते सांगा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी नक्की करून बघा, खूप आवडेल घरच्यांना. बाहेरून म्हणजे भेसळयुक्त मिठाई आणण्यापेक्षा छान अशी घरीच मिठाई तयार करा आणि घेऊन जा मस्तपैकी. व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.